नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान खडकवासला धरणात एक व्यक्ती बुडाल्याची माहिती अग्निशमन विभागाला प्राप्त झाली. माहिती मिळताच नवले अग्निशमन केंद्राच्या पथकाने तातडीनं धाव घेतली. उपस्थित नागरिकांनी सदर इसमाने पाण्यात उडी मारलेले ठिकाण अग्निशमन दलाला दाखवले. त्यानुसार दलाच्या जवानांनी गायलाईन आणि लोखंडी गळ यांच्या सहाय्यानं पाण्यात उतरून शोधमोहीम सुरू केली. या मोहिमेत P M R D A अग्निशमन दलाचे जवान देखील सहभागी होते. तीन लोखंडी गळाच्या सहाय्यानं शोध घेण्यात आला. काही वेळातच संबंधित व्यक्तीला पाण्यातून बाहेर काढण्यात आले. बुडालेल्या व्यक्तीचे नाव निलेश सोनाली सुरेश खंडागळे, वय वर्ष तेवीस, लिंग तृतीयपंथी असल्याचं स्पष्ट झाले. सदर जखमी इसमाला तात्काळ ॲम्ब्युलन्सच्या सहाय्यानं पोलिसांनी उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. या बचाव मोहिमेत नवले अग्निशमन केंद्रातील चालक नरेश पांगारे, फायरमन भरत गोगावले, आदित्य मोरे, ऋषिकेश ढांबे तसेच P M R D A अग्निशमन दलाचे जवान उपस्थित होते. अग्निशमन विभागाच्या तत्परतेमुळे वेळेत बचावकार्य शक्य झाले असून नागरिकांकडून त्यांचे कौतुक होते आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.